मंडळी, जय जवान जय किसान. आज मी कोरेगावच्या मैदानात नाही, परंतु कोरेगावच्या मैदानाविषयी थोडं सांगायचंय. एक महाराष्ट्रातील नामवंत मैदान कोरेगावचं हिंद केसरी महाराष्ट्र केसरी मैदान असं नामवंत मैदान. या मैदानात कुठली कुठली बैल फायनल साठी पात्र झाल्यात किंवा सेमी पास केल्यात, या बैलांचं थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. पहिल्या सेमीमध्ये मित्रांनो बिनजोडचा बादशाह, खरोखर मालकाचं नाव अखंड महाराष्ट्रभर केला असा मथुर आणि त्याच्याबरोबर झरेकरांचा आदत किंग पाखऱ्या, आदतमध्ये अनेक मैदानात धुमाकूळ घालणारा पाखऱ्या आजच्या सेमी क्रमांक 1 मध्ये पास झालेला आहे. त्यानंतर सेमी क्रमांक 2 मध्ये तेवढ्याच ताकदीनं गाडी पळाली जीवन ड्रायव्हरची सुंदर आणि त्याच्याबरोबर जो आपण जालना आणि वडकीकरांचा अर्जुन, तो पण आदतच आहे. आदतमध्ये नाशिक टांग्याला धुमाकूळ घालणारा, आता सातारा चकडी सुद्धा धुमाकूळ घालतोय असा सुंदर आणि अर्जुन ही पण गाडी पळाली. मित्रांनो, त्याचप्रमाणे तिसऱ्या सेमीमध्ये इतिहास घडला. सलग 4 वेळा बंदीच्या आधी सुद्धा कोरेगावच्या मैदानाचा फायनलचा मानकरी आणि आता सलग 4 वेळा असा ललगुणकरांचा सोन्या आणि त्यांच्याच नातेवाईकांचा म्हणजे राहुल विठ्ठल कापले यांचा पन्हाळा तर गेल्या वर्षी राहिला होता, परंतु सलग 2 वर्ष पन्हाळा राहिला होता आणि त्यानंतर ना आता राहिलेला बैल त्यांचाच डायमंड अशी ही पण गाडी राहिली. खरोखर तुम्ही अनेक बैलांच्या मुलाखती घेताल, परंतु जे युट्यूब वाले आहेत त्यांनी या सोन्याची जरूर मुलाखत घ्या, कारण इतिहास घडवतोय. 15-16 वर्षाचा बैल सलग 4 वेळा पुसेगावचं मैदान करणं सोपं नाही आणि या पुसेगावच्या सलग 4 वेळा मैदानाचा मानकरी हा ललगुणचा सोन्या राहिलेला आहे. हा ते सेमी क्रमांक 3 मध्ये, सेमीमध्ये म्हणजे चौथ्या सेमीमध्ये कनेरखेडचा माणिक आणि त्याच्याबरोबर जुळेवाडी आणि पृथ्वीराज दादा खुटवडे यांचा राजा आता अनेक मैदानं गाजवतोय बैल आणि ही सुद्धा गाडी आपली फायनल साठी पात्र झालेली आहे. त्यानंतर आज नऊ चर्चेत आलेली गाडी म्हणजे चिंचनेरकरांचा, चिंचनेर निंबकरांचा लाडू आणि स्वराज ही सुद्धा गाडी एकदम जबरदस्त गट आणि सेमी पळाली, ही पण गाडी फायनल साठी पात्र झालेली आहे. त्याचबरोबर साताऱ्याची शान बलमा आणि त्याच्याबरोबर वडकीचा हरण्या ही सुद्धा गाडी फायनल साठी पात्र झालेली आहे. आणि त्यानंतर शेवटच्या सेमीमध्ये मित्रांनो शारदा पाटील पुणे आणि त्याच्या शेजारची एक गाडी, या गाड्या सुद्धा तो निकाल अजून पेंडिंग आहे, तो निकाल सुद्धा तुम्हाला झाल्यानंतर मग सांगेन. सगळी गाड्या कुठल्या कुठल्या फायनलला राहिल्या ते तुम्हाला समजलं. आज कोण करणार कोरेगावचा हिंद केसरी मैदान किंवा कोण होणार कोरेगावच्या हिंद केसरी मैदानाचा मानकरी, कमेंट मध्ये नक्की सांगा. थोडासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मलाही मैदानात यायची भरपूर इच्छा होती, परंतु बाहेर असल्यामुळं, ड्युटीवर असल्यामुळं येता आलं नाही. जय जवान जय किसान.